अकोला जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तर वादळी वाऱ्यासह आणि विजेच्या कडकडाटासह झालेल्या या धुवाधार पावसाने शेतीसाठी आशेची किरण आणली असली तरी काही ठिकाणी अडचणीही निर्माण झाल्या आहेत. मे महिन्यात ब्याऐंशी वर्षाचा विक्रम मोडणारा हा पाऊस आज आणखी तीव्र झाला आहे. चला जाणून घेऊया या पावसाच्या परिणामाचा आणि अकोल्यातील सध्या स्थितीचा सविस्तर वृत्तांत.
अकोला जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने कहर केला आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरणाने पावसाची चाहूल दिली आणि दुपारनंतर वादळी वाऱ्यासह धुवाधार पाऊस बरसला. विजेच्या कडकडाटाने वातावरणात एकच थरार निर्माण झाला. या पावसामुळे अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला असून रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतूकही विस्कळीत झाली होती. शेताच्या दृष्टिकोनातून हा पाऊस आगामी खरीप हंगामासाठी लाभदायक ठरण्याची शक्यता आहे. पावसामुळे जमिनीतील ओलावा वाढला असून शेतकऱ्यांना पेरणीपूर्वी मशागतीसाठी फायदा होऊ शकतो. मात्र काही शेतकऱ्यांचे मशागतीचे काम या पावसामुळे खोळंबण्याची भीती आहे. अकोला शहरात या पावसाने मे महिन्यातील ब्याऐंशी वर्षाचा विक्रम मोडला आहे. या धुवाधार पावसाने त्यात आणखी भर टाकली आहे. काही ठिकाणी पाणी साचल्याने स्थानिकांना तात्पुरत्या अडचणींचा सामना करावा लागला. प्रशासनाने पूर परिस्थितीवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. हा पाऊस आमच्या शेतीसाठी चांगला आहे, परंतु आता पेरणीला उशीर होऊ शकतो. वीज पुरवठा खंडित झाल्याने पंप चालवण्यातही अडचण येत आहे, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून येत आहे.
अकोल्यातील हा पाऊस शेतीसाठी आशेचा संदेश घेऊन आला आहे, पण त्याचवेळी प्रशासन आणि नागरिकांना सतर्क राहण्याची गरज आहे. पावसाचा हा रौद्र अवतार पुढील काही दिवस कायम राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. अधिक अपडेटसाठी आमच्याशी जोडले राहा, तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.